Triggers म्हणजे काय? सो Triggers म्हणजे आपल्या मनाचं एक कंडिशनिंग झालं असतं, ज्यामध्ये एखादी घटना आपल्यासोबत घडलेली असून देत किंवा आपण एक व्हिज्युअल्स बघितलं असून देत किंवा एखादी व्यक्ती आपल्याला जर काही रागात बोललेली असेल, त्यावेळी आपल्या मनाची एक उच्चतम दशा असते आणि ज्यामध्ये आपलं माइंड प्रोग्रॅम होतं आणि ते निगेटिव्हली प्रोग्रॅम होतं. सो जेव्हा आपण ती व्यक्ती आपल्याला दिसेल त्यावेळी त्या व्यक्तीनं जे बोललेले शब्द आहेत ते आपल्याला आठवतात आणि त्यावेळी आपण ट्रिगर्ड होतो. सो जेव्हा पण ती व्यक्ती आपल्याला दिसेल त्यावेळी तेच विचार आपल्या माइंडमध्ये येतात. सो ह्या प्रकारे आपण एखादं व्हिज्युअल बघितलेलं असून दे, एखादं आपले जे फाईव्ह सेन्सेस आहेत त्यातून काही परसीव्ह केलेलं असून देत, ह्यासारख्या गोष्टी ट्रिगर होण्याला कारणीभूत ठरतात. सो हे ट्रिगर निगेटिव्ह पण असू शकतात, पॉझिटिव्ह पण असू शकतात. सो पॉझिटिव्ह हे कमी प्रमाणात होतं, कारण निगेटिव्ह आपल्या माइंडसाठी एक युनिक थिंग्ज आहे की त्यामुळे आपलं माइंड लगेच ट्रिगर होतं. सो तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, तुमच्या लाईफचं एक्झाम्पल घ्या की ओके, तुम्हाला जर आई म्हटलं तर तुम्ही तुम्हाला काय थिंग्ज आठवते. सो जी थिंग्ज आठवते त्या थिंग्ससोबत तुम्ही ट्रिगर झालेले असू शकता. सो आई म्हटल्यावर आपलं आपण ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह Triggers तिथे येतो. बट जेव्हा आपण आपल्याला एखादी व्यक्ती जर रागाने बोललेली असून दे, सो त्या व्यक्तीला समोर घ्या आणि स्वतःचे विचार चेक करा. जर ते विचार निगेटिव्ह असतील तर इथं तुम्ही तुमचं माइंड निगेटिव्हली प्रोग्रॅम झाले, निगेटिव्हली ट्रिगर्ड होत आहे आणि हे जे ट्रिगर्ड होत आहे ते तुम्ही दरवेळी ती व्यक्ती जर तुमच्यासमोर आली तर त्या प्रकारचेच विचार येणार आहेत आणि त्या प्रकारचेच Triggers ती व्यक्ती तुम्हाला देणार आहे. सो हे Triggers change करणं इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक वेळी आपण जर निगेटिव्हली प्रोग्रॅम होत असू सो त्या गोष्टी आपल्या मेंटल, इमोशनल, फिजिकल इथपर्यंत इफेक्ट करणार आहेत. सो जेव्हा पण तुम्ही ट्रिगर होत आहात त्यावेळी स्वतःला बघणं इम्पॉर्टंट आहे, त्या थिंग्ज लिहिणं इम्पॉर्टंट आहे की ह्या व्यक्तीमुळं, ह्या सिच्युएशनमुळं किंवा ह्या व्हिज्युअलमुळं मी ट्रिगर्ड होत आहे. इथं मी आणखीन एक एक्झाम्पल घेते ज्यामुळं तुम्हाला समजण्यास खूप सोपं होईल की एखादा पिक्चर लागलेला आहे आणि त्यामध्ये एक एक ब्रेकअप झालेलं आहे असं दाखवलं. सो तुम्ही लगेच जाता आणि तुम्हाला आठवतं की ओके, माझं पण ब्रेकअप झालेलं आहे, असा काहीतरी सीन आठवतो तुम्हाला.
सो तो पिक्चर जेव्हा पण लागेल तेव्हा पण तुम्ही ट्रिगर व्हाल की ओके, माझं पण ब्रेकअप झालं. सो ह्या प्रकारे ह्या प्रकारे आपलं माइंड वर्क करतं आणि ट्रिगर्ड होतं. सो जेव्हा पण तुम्हाला असं वाटेल की ट्रिगर्ड होत आहे, त्या त्यावेळी अवेअर अवेअर राहणं इम्पॉर्टंट आहे, प्रेझेंटमध्ये राहणं इम्पॉर्टंट आहे, स्वतःचे विचार बघणं इम्पॉर्टंट आहे की मी काय फील करत आहे. एखादी व्यक्ती जर समोर आली, एखादी सिच्युएशन जर समोर आली, त्यावेळी माझा रिस्पॉन्स काय आहे, माझं बिहेवियर काय आहे, मी फिजिकली काय करत आहे, ह्या गोष्टी स्वतःला बघणं इम्पॉर्टंट आहे. सो हे झालं ट्रिगर्डविषयी.